ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान विलोद्यान जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, आज प्रश्न घेतला आहे की पितृ पंधरवड्यामध्ये का आपल्या पितरांची पूजा करायची, त्यांना नैवेद्य ठेवायचा, याबद्दल माहिती घेणार आहोत. आणि आपले पित्र हे किती महत्त्वाचे आहेत ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर मंडळी, या पितृ पंधरवड्यामध्ये काय होतं, जी का आपले पूर्वज आहेत, जे पूर्वज आहेत ना, ते ज्यांची का इच्छा अतृप्त राहिली, म्हणजे कसं, खूप वेळा कुणी अपघातामध्ये वारतं, मृत्यू पावतं, कुणी अर्धवट वयामध्ये, कमी वयामध्ये मृत्यू पावतो, साठच्या आत, असे जे वय असतं ना, ते त्याच्या फॅमिलीतल्या रमणारं, म्हणजे फॅमिलीमध्ये राहणारं वय, त्याची मुलं, बायका, ही त्याच्यामध्ये मन रमलेलं असतं. आणि अचानक मृत्यू झाल्यानंतर त्याचा आत्मा अतृप्त राहतो. कारण त्याचे स्वप्न असतात काही मुलांच्या संदर्भात, मुलांचे लग्न, मुलांची नोकरी, अगर मुलांनी पुढे प्रगती करावी, असे काही स्वप्न असतात. हे बरेचसे स्वप्न अधुरे राहतात. पुन्हा बायको असते, बायकोविषयी प्रेम असतं. आता भांडण करत असतील ते काय चालत असतं. नवरा बायकोचं भांडण म्हटलं तर काही म्हणजे विशेष काही नाही, ती कुणी देवदेवकामध्ये सुद्धा भांडणं करतात. आणि भांडणं होणं ही तितकंच आवश्यक असतं. कारण जिथं का अतिप्रेम आहे त्या ठिकाणी भांडण होतात, कुरबुर कुरबुर. हां, का होतात की सतत त्या व्यक्तीचा विचार केला जातो एकामेकाविषयी, त्याच्यामुळं चालतं ते. मग अशा गोष्टी असल्यामुळे त्या व्यक्तीचा जर मृत्यू झाला तर त्याला तृप्ती भेटत नाही, कारण त्याचं मन ही संसारामध्ये, कुटुंबामध्ये रमलेलं असतं आणि अचानक त्यांच्यापासून दूर जावं लागतं. त्यावेळेस मग ही आत्मा ह्या जी फॅमिलीतील लोक आहेत त्यांना त्रास करतो. का त्रास करतो?
कारण तुम्ही विसरून जाता, तो मृत्यू पावला की आपण विसरून जातो. समजा काही कालांतराने आपण त्याचं काही आठवण बी काढत नाही. पण लक्षात घ्यायचं असतं की त्याच्यामुळं मुलांच्या संदर्भात का मुलांना समजा समजा पितृदोष लागतो, म्हणजे ज्यानं का आपल्याला जग दाखवलं त्या व्यक्तीविषयी आपल्याला आजकाल काहीही राहिलेलं नाही, प्रेम वगैरे राहिलं नाही. जिवंत असणारा असताना सुद्धा त्याच्याविषयी आदर नाही, प्रेम नाही. आपण विसरून जातो. आपला जन्म झाला, थोडेसे हातपाय चांगले चालायला लागले, आपण चार पैसे मिळवायला लागलो की लगेच बापाला म्हणतो तुम्हाला काही कळत नाही. सहज म्हणून जातो, तुम्हाला काही कळत नाही, तुम्हाला अक्कल नावाचं बक्कल नाही, उगत खरखर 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 करता, हे चाललेलं असतं. ज्यानं का आपला जन्म आपल्याला जन्म दिला आहे, त्यानं जग दाखवलंय, अशा व्यक्तीसाठी आपली ही चाललेली असती काय विचारश्रेणी. तर अशा वेळी जे आपलं पित्र आहेत, म्हणजे मृत्यू झालेले पूर्वज आहेत, मग या पंधरवड्यामध्ये, आता पित्र पंधरवडा म्हणतो आपण, या पंधरवड्यामध्ये जे का असे अतृप्त आत्मे असतात, जे का आपण म्हणतो, आपलं शास्त्र सांगतं, पोथी पुराण सांगतात की ती अतृप्त आत्मे ही यम ही यम लोक आहेत, त्यांच्या ताब्यामध्ये असतं एरवी. आणि मग ही पंधरा दिवसासाठी त्यांना खुलं सोडल्या जातं, जा म्हणते तुम्ही पृथ्वीवर, आणि तुमचे जे आहेत नातलग वगैरे काय जी वंशावळ, त्यांना भेटून या, त्यांच्याकडून खाऊन या. एक वर्षातून त्यांना हे दिलेला असतो कालावधी, आणि या कालावधीमध्ये आपण त्यांना जीव घालतो, काही समजा आपलं गोडधोड पूजा अर्चा करतो त्यांची. कारण पूजा अर्चा पितरांची करणं ही पुण्याचं काम आहे. कारण देवा एवढंच त्यांना आपण मान सन्मान असतो. आपण कितीही देवदेव केलं, कितीही देवदेव केलं तरी पित्र दोष जात नाही. त्यांना तृप्ती द्यावाच लागते, त्यांना अन्न द्यावं लागतं, अन्नदान करावं लागतं. हे देवदेव गिराणं थांबत नाही. देवा इतकाच दर्जा हे आपल्या पित्रांना असतो.
त्याकरता कधीही देवपूजा करताना अगर दररोजच्या याच्यात आपण त्यांना नैवेद्यांच्या नावानं जर घास काढत, मी तर हमेशा सांगतो तुम्हाला की घास काढत जा. त्यावेळेस आपण घास काढला तर पितृदेवताय नमः असं म्हणून नमस्कार करावा. आता तुम्ही हे करतात का नाही, समजा आता जीव घालायला लागला तुम्ही या पितृपंधरवड्यामध्ये, त्यावेळेस समजा तुम्हाला कुणी पूजा अर्चा करणार नाही भेटलं तरी तुम्ही काय करायला पाहिजे की आपल्या आपल्या घरी जरी केलं तरी जेवण वाढल्यानंतर ओम पितृदेवताय नमः
ओंकारेश्वर देवताय नमः.
असं म्हणून घास मोडायला पाहिजे. ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत पण आपण विसरत चाललो आहोत. आता ही तुम्हालाही एखाद्या वेळेस प्रश्न पडला असेल की हे पित्र आप हे लोक आपल्याकडेच का येतात? एक थोडक्यात मी सांगतो, त्याबद्दल एक व्हिडिओ पण आहे, अजून परत एका दिवशी मी सांगेल ते, की जसं आपलं महासागर आहे, समुद्र म्हणतो आपण त्याला, ते काय होतं, पाणी, समुद्रातलं पाणी ज्या वेळेस एप्रिल मे मध्ये भयंकर ऊन पडतं, चैत्रामध्ये ऊन असतं ऊन, मग ते काय होतं, त्या समुद्रातलं पाणी त्या उन्हामुळे गरम होतं आणि त्याचं बाष्पीभवन होतं, म्हणजे वाफ होते. आता ही तर विज्ञान आहे, ही तर सर्वांनाच माहीत आहे, मी सांगायला काय पाहिजे. मग ही वाफ आकाशात जाते आणि परत त्याला पावसाळ्याच्या टायमाला तसं हवामान तयार झाल्यानंतर ते परत पृथ्वीवर पडतं पाणी. ते परत पृथ्वीवर पडल्यानंतर ते पाणी नदी नाल्यानी मोठ्या महा आपलं मोठ्या नदीने जाऊन ते परत समुद्राला मिळतं. म्हणजे तसंच आहे आपलं सुद्धा. आपले जे पूर्वज परत परत आपल्यामध्येही जन्म घेतात, आपल्याकडेच येतात, ते दुसरीकडे जात नाहीत ते. म्हणून आपण त्यांना नैवेद्य ठेवणं, तसं तर मी तुम्हाला नियमितपणे आमोशाला नैवेद्य ठेवा हे तर सांगतो, नियमितपणे दररोज घास काढा त्यांच्या नावाने हे पण सांगत असतो. कारण ते जे आहेत अतृप्त आत्मे म्हणतो आपण, पूर्वज आहेत, ते परत परत आपल्याकडेच येतात. पण कोणते आत्मे येतात? अतृप्त आत्मे, ज्यांच्या हातानं समजा त्यांचं आपण जे काही विधी करायचा असतो मृत्यू झाल्यानंतर त्यांना तृप्ती द्यायची असते, तो विधी ज्याचा झाला नाही ते तसे अतृप्त आत्मे असतात जास्त करून. आणि कुणाला आत्म्याचा पितृदोषाचा त्रास नाही की ज्या व्यक्तीचा मृत्यू समजा कमी वयात हो अगर चांगल्या वयस्कर झाल्यानंतर त्यांचं काहीच राहिलं नाही, म्हणजे इच्छा आपण म्हणतो ना इच्छा त्यांची समजा मुलाबाळात नाही, कारण त्यांनी जर स्वइच्छित मनाने म्हटलं की देवा आता माझं काही राहिलं नाही, माझे लेकरं मोठे झाले, त्यांना मुलं झाले, माझे नातरुंड पत्रुंड सर्व आले, आता मला सगळं व्यवस्थित झालंय, देवा मला घेऊन जातो, आता माझं हे जे आयुष्य आहे ते आता संपव, मला इथं कुठेही इच्छा आता राहिली नाही. ज्यावेळेस त्याच्या मनातून येतं, प्रबळ मनातून म्हणतो आपण, त्यावेळेस पितृदोष ही कुणालाही लागत नाही, त्या अतृप्त आत्म्याचा त्रास कुणालाही होत नाही घरातल्या माणसाला. पण आजकाल तसं राहिलं नाही, आपल्यालाही हावरेपणा झालाय, अतिच हावरेपणा झालाय. वय इतके म्हातारे झाले, काही झालं तरी आपल्या ज्या आहेत फॅमिलीमधील लोक, नातरुंड तिथपर्यंत आपलं मन त्यांच्यात गुंतलेलं आहे. आपल्याला तृप्तीच भेटाना गेली, मन असं होईनाच गेलं की आता मला देवा नेहे, माझं काही राहिलं नाही असं म्हणण्याची आपल्याला इच्छाच होत नाही. कवर बी जगावं, कवर बी जगावं, कवर बी जगावं. मग हे जगणं जगण्यात म्हणजे त्यांची जी इच्छा पूर्ण होत नाही, अगर त्यांना मनाला समाधान होत नाही, त्यामुळं असेही मृत्यू झाल्यानंतर अतृप्त आत्मे तयार होतात. कारण वर एंट्री नाही त्यांना, कारण त्यांचं सारखं लक्ष. आता समजा उदाहरणार्थ माझ्या मंदिरात आले कोणी, पण सतत लक्ष मंदिरात कशाला यायचं, देवापाशी यायचं, देवापाशी सगळं विसरून जायचं, असते का नाही? पण सतत आता हे बसलं समजा तर घराकडे लक्ष जातं आपलं, काय अरे मला हे जावं लागन, शेतात जातं, अगर इतर कामं, मन सारखं घराकडे जातं, घरातल्या लोकांकडे जातं, घरातले विचार, हे असा करतो, ते तसं करतो, हे जे विचार आहेत <clears throat> हे तसेच विचार त्या अतृप्त आत्म्याला राहतात. वर गेल्यानंतरही तिथं त्यांचे विचार सतत त्या फॅमिलीविषयी राहतात त्याच्या, म्हणून ते अतृप्त राहतात. मग अतृप्त आत्मेच आपल्याला त्रास करतात, म्हणून त्यांचीही ह्या पंधरवाड्यामध्ये त्यांना यमानं सोडलेलं असतं की बाबा जा, तू लई वळवळ करू नको, सारखं घरची याद काढतो, घरच्या लोकांची याद काढतोस, जा तुला एकदा खुलं सोडलं तुला. म्हणून ते अतृप्त आत्मे ही आपल्या घरी येत असतात ह्या पंधरवड्यामध्ये, म्हणून त्यांना जेवण द्यायचं असतं. आलं लक्षात तुमच्या? तसे तर ते अतृप्त आत्मे प्रत्येक आमोशाला शिव मंदिरात येतात, शिवाकडे येतात, म्हणजे मंदिरात येण्यापेक्षा शिवाकडे येतात. हे अमावस्या दिवशी ठरलेला असतं त्यांचा प्रोग्राम, म्हणजे आपण म्हणतो ना महिन्याची मीटिंग, तशी शिवाकडे येऊन त्यांची मीटिंग असते. मग त्यावेळेस आपण जर अन्नदान केलं, आता जसं का आपण इथं ओंकारेश्वर मंदिरात आपण प्रत्येक अमावस्येला अन्नदान करतो, कारण त्याचं दुसरं काही नाही, तेच कारण आहे की इथं शिवापाशी जर अन्नदान केलं तर त्या अन्नदान म्हणजे त्यांना नैवेद्य भेटतो, त्यांना दान भेटतं, त्यांना केलेलं आपण जे केलेलं आहे अन्न त्यांना भक्षण करायला वेळ भेटतो. अगर ते आलेलेच असतात.
आणि ते आशीर्वाद देतात आपल्याला. त्यासाठी आपण प्रत्येक आमोशाला तर करावं, पण आमोशाला हे आपल्या घरी येत नाहीत. आत्ता पंधरवड्यामध्ये फक्त आपल्या घरी येतात ही आत्मे. म्हणून तुम्ही काळजीपूर्वक तुम्हाला कसलंही काम असलं, काही असलं तरी आवर्जून तिथीप्रमाणे, काय म्हणतो, तिथीप्रमाणे त्यांना नैवेद्य द्या. एखाद्या तुमच्या जी ठेवलेला पित्र आहे, कोणी संबंधित नातलग असेल, अगर इतर कुणीही असेल तर त्याला जीव घाला. आणि मी तर त्या दिवशी सांगितलं तुम्हाला की आम्ही जी लोक समजा आहेत शिवभक्ती करणारे, अगर इतर कुणी बी असतील तसं तर जातीवरचं जायचं नाही, पण इतर शिवभक्ती करणारे जी कुणी असेल व्यक्ती तुमच्या संबंधित ओळखीचा असेल तर त्याला पण जीव घाला, दक्षिणा द्या त्याला, त्याचं दर्शन घ्या. कारण तुमचा हा निरोप ही तुमच्या पूर्वजापर्यंत पोहोचू शकणारी ही जी असतं मधला जे आमतो म्हणतो ना वायरिंग, ही वायर असतात असे लोक जी शिवभक्ती करणारी. कारण शिवाचं आणि आपल्या हे भूतबाधा म्हणजे अतृप्त आत्म्याचं एक नातं आहे, लक्षात घ्या. म्हणून शिवउपासक असणारे कुठलीही व्यक्ती असेल, जाती धर्माचा नका विचार करू. आता मग आम्ही म्हणतो की आम्ही त्या धर्मातले, आम्ही शिवभक्ती करणारे, आमचं समजा पारंपरिक आहे, परंतु आमचाच आम्ही प्रत्येक ठिकाणी मिळू शकत नाहीत, आमची घरं अत्यंत कमी आहेत, सगळ्यांनाच पोहोच होणं शक्य नसतं. तर सगळेच आमच्यासारखं पूजा अर्चा करणं करत नाहीत लोक आता. त्याच्यामुळे तुम्हाला जे भेटेल शिवभक्ती करणारं, शिवउपासक असणारं, त्या व्यक्तीला घरी तुमच्या ह्या तिथीप्रमाणे बोलवून जीव घाला, त्याचे पूजन करा, दक्षिणा द्या, त्याला तृप्त करा, म्हणजे तुमचे आत्मेसुद्धा तृप्त होतील, तुम्हाला आशीर्वाद देतील. तर असो, आता आपला जास्त वेळ घेत नाही. याबरोबरच आजचा हा शंका समाधान कार्यक्रम इथेच थांबूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.